मी बऱ्याच जणांच्या घरात बघितलं आहे की ती लोकं त्यांच्या घरात त्यांच्या पूर्वजांचे किंवा जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्यांचे फोटोज त्यांच्या घरात लावतात. घरात लावण्याबद्दल काही हरकत नाही आहे, पण काही नियम असतात, ते पाळावे लागतात. तुम्ही म्हणाल फोटो लावण्यासाठी काय नियम? तर हो, नक्कीच नियम आहे. जसं आपल्या आयुष्यात आपल्या घरात देवांसाठी एक ठराविक स्थान असतं, म्हणजेच ईशान्य कोपरा, तसाच आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी, आपल्या घरातल्या जे पूर्वज आहेत त्यांच्यासाठी एक स्थान दिलेलं आहे. जसं तुम्ही बघाल तुमच्या घरात ईशान्य कोपरा हा देवतांसाठी आहे, त्याचबरोबर त्याचाच ऑपोजिट कोपरा म्हणजेच त्याचा एकदम त्याच्या समोरचा कोपरा म्हणजे नैऋत्य दिशा ही दिली जाते आपल्या पितरांसाठी. नैऋत्य म्हणजे कोणती? जी दक्षिण आणि पश्चिममधली जो कोपरा आहे. मग अगदी तुम्हाला कोपऱ्यातच फोटो लावायचा आहे तर असं काही नाही, तुम्हाला त्या कोपऱ्यामधल्या त्या बाजूला दक्षिणेच्या भिंतीला तुम्हाला त्या कोपऱ्यात ते फोटो लावायचे आहे. कधीही उत्तरेकडे, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तुम्हाला आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे नाही, कारण दक्षिण दिशा ही यक्षांकडे म्हणजे आपल्या पूर्वजांसाठी दिलेली आहे. त्याचबरोबर नैऋत्य दिशा ही आपल्या पूर्वजांच्या फोटो लावण्यासाठी ठरलेली आहे, कारण सगळ्या गोष्टी ह्या आपल्या धार्मिक संस्कृतीनुसार ह्या ठरलेल्या आहे, त्याचे स्थान आहे आणि त्यानुसार गोष्टी केल्या तर आपल्या मागे काही दोष लागत नाही आणि आपल्याला त्याचा त्रासही होत नाही. पण त्याचबरोबर अजून एक चूक जी तुम्ही करता ती म्हणजे देवघरात फोटो ठेवणे किंवा देवघरात मृत व्यक्तींचे किंवा आपल्या पूर्वजांचे टाक ठेवणे. ते सुद्धा तुम्ही करत असाल तर आत्ताच ते काढा आणि ते नैऋत्य दिशा ठेवा आणि शक्यतो टाक हे घरात ठेवू नये. फोटो स्वरूपात तुम्ही नैऋत्य दिशात पूर्वजांचे फोटो ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ.